दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता: माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क 8421934696 आणि 9423271613.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
कडेगाव भूमी अभिलेख कार्यालयात एजंटांचा सुळसुळाट सुटलाय. विविध कामांसाठी वेगवेगळे रेट निश्चित झालेले आहेत असं चित्र या भूमी अभिलेख कार्यालयात दिसून येत आहे. विविध अभिलेखाकरिता कमीत कमी शासकीय फी असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य नागरिकांची लयलूट केली जाते. कमीत कमी शासकीय दर असणाऱ्या उतार्यांचे पैसे हे हजारो रुपये घेण्याची भूमिका या माध्यमातून एजंट आणि संबंधित कर्मचारी यांच्या संगनमताने होत आहेत. त्यामुळे सामान्य लोकांच्या सेवेसाठी सरकारी यंत्रणा असताना देखील या एजंटांच्या मध्यस्थामुळे सामान्य लोकांना मोठा त्रास व मोठा भुर्दंड सोसावा लागत आहे. एजंट आणि कर्मचारी यांच्या संगनमताने राजरोसपणे व सर्वसामान्य जनतेचे आर्थिक पिळवणूक व आर्थिक लूट करण्याचं काम लोक करीत आहेत. या पिळवणुकीमुळे सर्वसामान्य लोकांचे कंबरडे मोडले. सामान्य माणूस देखील लवकरात लवकर काम व्हावे या अपेक्षाने अशा पद्धतीच्या एजंटगिरीला बळी पडत आहे. ही एजंटगिरी आणि कर्मचारी यांच्या संगनमत लवकरात लवकर थांबवले गेले नाही तर मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांची आर्थिक लयलूट या माध्यमातून होत राहणार आहे. शासकीय सेवा आणि शासकीय कार्यालय ही सर्वसामान्य लोकांची सेवा करण्यासाठी आणि शासकीय दराने त्यांना सेवा उपलब्ध करून देण्यासाठी असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये लयलूट होणे हे सर्वसामान्य लोकांना परवडणार नाही. एकीकडे शासनाने लवकरात लवकर सेवा देण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क हा कायदा मंजूर करून लोकांना लवकरात लवकर सेवा देण्यासाठी आणि न सेवा देणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांच्यावरती कारवाई करण्यासाठी कायदेशीर तरतूद केले. तसेच कार्यालयात एखाद्या व्यक्तीने माहिती अधिकारी अन्वये अर्ज दिला तर त्या अर्जास केराची टोपली दाखवली जाते. वेळेत माहिती दिली जात नाही. माहिती अधिकार देणाऱ्या व्यक्तीस कार्यालयातील एजंटमार्फत धमक्या दिल्या जात आहेत. सरकारच्या या कायद्याचा फज्जा उडवून कडेगाव भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी एजंटच्या माध्यमातून करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, 7 Star News.